नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गाची सुधारणा करण्यात येणार आहे. अमरावती जिल्ह्यात नवीन मत्स्य विज्ञान महाविद्यालयासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शेगाव तालुक्यातील सहकारी सूतगिरणीस अर्थसहाय्य मंजूर झालेलं आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारले. विहीर, शेततळे, वीज जोडणीसाठी भरीव अनुदान मिळणार आहे. अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देण्यात येणार आहे. त्यासाठी छत्तीस हजारपेक्षा जास्त केंद्रांना प्रकाशमय होणार आहेत. औद्योगिक कामगार न्यायालयाच्या न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते वितरित केला जाणार आहे. थकबाकी देणाऱ्या कुक्कुटपालन संस्थांना दंडनीय व्याजाची रक्कम माफ. धारूर तालुक्यातील सुकळी गावाचे विशेष भाग म्हणून पुनर्वसन करण्यात येणार आहे. काटोल, आर्वी येथे वरिष्ठ दिवाणी न्यायालय, पैठण, गंगापूर येथे जिल्हा अतिरिक्त न्यायालय, हिंगोलीमध्ये स्वतंत्र न्यायिक जिल्हा करण्यात येणार आहे. हे होतं आजचं मंत्रिमंडळ निर्णय.